नमस्कार. आपल्या महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमध्ये MBBS, BDS, BMS, BHMS, अगदी फिजिओथेरपी अलाइड कोर्सेसपर्यंत राऊंडमधून, पहिल्या राऊंडमधून दुसऱ्या राऊंडमध्ये जर आपल्याला जायचं असेल तर आपल्याला कोणकोणत्या नियमांची माहिती असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण कुठं त्या ठिकाणी ट्रॅप होणार नाही. तर त्यामुळं हा व्हिडिओ थोडा सविस्तर बघा. सुरुवातीला तर जो मुद्दा सुरू होतो आपला, तर फर्स्ट राऊंडच्या ज्या चॉईस फिलिंग असतात तर त्यांचे रूल्स नेमके कसे बघा. ज्यावेळेस पण आपण आता MBBS BDSचा पहिला राऊंड कंडक्ट झालेला आहे, त्या मुलांना जवळपास ती माहिती आहे. पण आता BMS, BHMS, फिजिओथेरपीवाल्यांनी थोडं लक्ष द्याल. ज्यावेळेस आपला फर्स्ट राऊंड चॉईस फिलिंग सुरू होतात तर त्यामध्ये प्रश्न महत्वाचा असतो की सर, आम्ही जास्तीत जास्त किती कॉलेजेस चॉईस फिलिंगमध्ये ठेवू शकतो? जर समजा आम्हाला एकच कॉलेज चॉईस फिलिंगमध्ये ठेवायचं असेल तर ते चालते का? कॉलेजची संख्या आपण आपल्या मनानं ठरवू शकतो का? तर हा खूप महत्वाचा प्रश्न आहे की आपण किती कॉलेजेस चॉईसमध्ये ठेवू शकतो. तर तुम्ही कमीत कमी एक कॉलेज आणि जास्तीत जास्त आपल्या काउन्सिलिंगमध्ये जेवढे पण कॉलेजेस आलेले आहे तर तेवढे सर्वच्या सर्व कॉलेजेस चॉईस फिलिंगच्या लिस्टमध्ये ठेवू शकता. आता यामध्ये तुम्हाला काही फी स्ट्रक्चरनुसार जर कॉलेजेस सोडून द्यायचे असतील तर ते तुम्ही स्किप करू शकता आणि जेवढे तुम्हाला टाकायचे तेवढेच टाकू शकता. आता बऱ्याच पालकांचा असं मत आहे की सर, आम्ही ठराविक एखाद्या कॉलेज सोबत बोलून ठेवलेलं आहे, मग फक्त ते एकच कॉलेज जर चॉईस फिलिंगमध्ये आपण ठेवलं तर चालेल का? तर हो, नक्कीच चालेल. पण अलॉटमेंट हे मेरिट लिस्टनुसार होते. तुम्ही एकच कॉलेज लिस्टमध्ये ठेवलं म्हणजे तुमच्या अलॉटमेंटचे चान्सेस कमी झालेत, कारण तुम्ही इतर कुठल्याही कॉलेजचे चॉईस फिलिंग केलेले नाहीत. तर त्यामुळं फर्स्ट राऊंडला तुम्हाला जेवढे जास्तीत जास्त कॉलेजेस ठेवता येतील तर तेवढे तुम्ही ठेवू शकता. नंबर सेकंडचा जो प्रश्न येतो की सर, जर समजा आता कॉलेजेस आम्ही चॉईस फिलिंग फर्स्ट राऊंडची स्किप केली तर सेकंड राऊंडला नव्यानं चॉईस फिलिंग करता येईल का? 100% करता येईल. तुम्ही फर्स्ट राऊंडला कुठलंही कॉलेज जरी टाकलं नसेल तरी सुद्धा सेकंड राऊंडला तुम्हाला नव्यानं फ्रेश चॉईस फिलिंग करता येत असते. तर हा झाला तुमचा दुसरा प्रश्न की सेकंड राऊंडला आपण नव्यानं चॉईस फिलिंग करू शकतो का, फर्स्ट राऊंडला जर चॉईस टाकले नसतील तर. आता यानंतरचा एक महत्वाचा प्रश्न असा येतो की सर, जर समजा चॉईस फिलिंग जर आपण करतोय तर यामध्ये जर इयर मार्किंग करताना जर का चुकलं, आता इयर मार्किंग काय असते, तर इयर मार्किंग जे पण आपले ओपन आणि EWS वाले स्टुडंट आहे तर त्यांना इयर मार्किंग हे ऑप्शन येणार नाही, पण इतर कॅटेगरीज वाल्यांना इयर मार्किंग चॉईस फिलिंग करताना हे ऑप्शन येतं. तर त्यामध्ये तुम्हाला दोन पर्याय उपलब्ध होतात, एक तर रिझर्व सिलेक्ट करा किंवा अनरिझर्व मधून जा. तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल, तुम्ही जर रिझर्व सिलेक्ट केलं तर तुम्हाला ती रिझर्वची सीट अलॉट होऊन जाते आणि तुम्ही जर अनरिझर्व सिलेक्ट केलं तर तुमच्या नावासमोर EMD येतं, इयर मार्किंग डोनर, पण तो वेगळा विषय, तर त्यामुळे त्याचा काही असा फारसा लॉस आपल्या कट ऑफवर इफेक्ट त्याचा होत नसतो. तर त्यामुळं हे जे इयर मार्किंग वाला मुद्दा आहे तर तो थोडा या ठिकाणी तुम्ही जास्त पण त्याला त्यावर वेळ वाया घालू नका इयर मार्किंगच्या मुद्द्यावर. आता यामध्ये सर्वात महत्वाचा प्रश्न की जे फर्स्ट राऊंडचे रूल आहे, चॉईस फिलिंग. बघा, जर सिलेक्शन लिस्टमध्ये तुमचं नाव तुम्हाला जर बघायचं असेल तर सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्ही चॉईस टाकलेच पाहिजे. जर तुम्ही चॉईस फिलिंगच नाही केली तर सिलेक्शन लिस्टमध्ये तुमचं नाव येणार नाही. बरेच विद्यार्थी असे असतात की सर, सिलेक्शन लिस्टमध्ये आमचं नावच नाही दिसून राहिलं. तुम्ही जर चॉईस फिलिंग केलेली असेल तर तुमचं नाव सिलेक्शन लिस्टमध्ये असतं. आता रूल नेमका कोणता आहे फर्स्ट राऊंडच्या चॉईस फिलिंगचा, की जो सगळ्या राऊंडसाठी आहे? तर तुम्हाला महाराष्ट्र स्टेट कोटामध्ये आपण जे चॉईस टाकतो तर ते लॉक करणं गरजेचं आहे. तुमचं लॉकिंग झालंच पाहिजे. जे पण कॉलेजेस तुम्ही टाकणार आहात, एक कॉलेज, दोन कॉलेज किंवा पूर्ण कॉलेज, पण ज्यावेळेस तुम्ही कॉलेज टाकून ते सबमिट करणार तर त्यावेळेस कॉलेज लॉक करायला विसरू नका. आता हे लॉक झालं का कसं समजणार? ज्यावेळेस तुम्ही पीडीएफ डाउनलोड करता त्याच्या समोरच तुम्हाला लिहून येतं, किंवा जेव्हा पीडीएफ डाउनलोड होतं तर तेव्हा तुमचे कॉलेजेस लॉक झालेले असतात. थोडक्यात पीडीएफ प्रिंट काढा, स्क्रीनशॉट काढू नका, पीडीएफ फॉर्मॅटमध्ये तुम्ही भरलेले चॉईसेस काढा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपले चॉईसेस लॉक झालेले आहे. तुम्ही जर फक्त चॉईस फिलिंग केली आणि लॉग आउट केलं, त्याची प्रिंटच नाही घेतली, तर ते लॉक जर क्लिक नाही केलं तर ते अनलॉक राहतील आणि सिलेक्शन लिस्टमध्ये तुमचं नावच येणार नाही. तर त्यामुळे हा एक नियम महत्वाचा आहे की लक्षात घ्या, चॉईस फिलिंग लॉक झाले पाहिजे. तर हे फर्स्ट राऊंडचे काही चॉईस फिलिंग बद्दलचे नियम आपण या ठिकाणी बघितले. आता यानंतर ज्यावेळेस सिलेक्शन लिस्ट येईल तर त्यावेळेस नेमकं काय होणार आहे? सिलेक्शन लिस्ट म्हणजे आपल्या राऊंडचा रिझल्ट. रिझल्ट आल्याच्या नंतर यामध्ये दोन प्रकारचे विद्यार्थी असतात पहिल्या राऊंडमध्ये. त्यातला पहिला प्रकार नेमका कोणता? यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याच्या नावासमोर स्कोअर कमी असल्यामुळं चॉईस not available असा एक शब्द आलेला असतो. आता याचं मिनिंग काय, तर विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग केले पण त्याला एकही कॉलेज त्याच्या पसंतीक्रमानं दिलेल्या पद्धतीनं मिळालेलं नाही. अगदी शेवटचं कॉलेज सुद्धा त्याच्या मेरिटमध्ये बसलेलं नाही. तर त्यामुळं असे स्टुडंट की ज्यांच्या नावासमोर चॉईस not available आलेलं आहे तर त्यांना कॉलेज मिळालेलं नसतं, फक्त सिलेक्शन लिस्टमध्ये त्यांचं नाव आलेलं असतं. हा या रिझल्टचा पहिला विद्यार्थी येतो की जो चॉईस not available मध्ये येते. आता दुसरे स्टुडंट कोणते असतील तर यांच्या नावासमोर एखादं कॉलेज अलॉट झालेलं असेल, मग समजा जीएमसी लिहिलेलं असेल, जीएसी लिहिलेलं असेल, बीएमएस राऊंड असेल तर, किंवा एखाद्या प्रायव्हेट कॉलेजचं नाव लिहिलेलं असेल. या दोन्ही विद्यार्थ्यांना वेगवेगळे कामं करावं लागणार आहे. जर तुमच्या नावासमोर चॉईस not available आलं तर तुमचं त्या राऊंडचं काम संपलेलं आहे, तुम्हाला सेकंड राऊंडची वाट बघायची चॉईस फिलिंग सुरू होण्याची. पण तुमच्या नावासमोर जर एखादं कॉलेज तुम्हाला लागलेलं दिसलं तर तुमचं पहिलं काम आहे की त्या कॉलेजला रिपोर्टिंग करणं. मग आता हे रिपोर्टिंग करणं म्हणजे काय असतं, कशा पद्धतीने हे करावं लागतं, त्यासाठी अगोदर घरगुती काही तयारी लागते का आपली, तर हे सगळं आपण समोर बघूया. बघा, आता हे दोन विद्यार्थी तुम्हाला समजले. त्यापैकी पहिला जो स्टुडंट आहे चॉईस not available तुमच्या नावासमोर जर आलेला असेल तर तुम्हाला काहीही करण्याचं काम नसतं. बघा आता समोर जॉईनिंग. बघा, आता जॉईनिंगसाठी पहिला जो राऊंड आहे, समजा एखाद्या विद्यार्थ्याला कॉलेज जॉईन करायचं तर त्यांना पहिलं काम कोणतं केलं पाहिजे? तर कॉलेजला कॉन्टॅक्ट केला पाहिजे, कॉलेजला कॉल केला पाहिजे. कॉल जर लागत नसेल तर स्वतः गेलं पाहिजे. तर हे झालं तुमचं पहिलं काम. आता कॉलेजला जाऊन तुम्हाला काय करावं लागणार आहे? तर डीडी बद्दल माहिती विचारा. डिमांड ड्राफ्ट किती रकमेचा आणायचा, आमच्या कॅटेगरीसाठी किती फी लागते, यामध्ये काही फी माफी होते का, ही सगळी माहिती काढा. यानंतर डीडी कोणत्या नावानं काढायचा. आता नंबर 3, जे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत तर ते नेमके कोणते आणायचे. तर ही सगळी माहिती जर कॉलवर जर कॉलेजवाले देत असतील तर खूपच चांगलं आहे, पण मिळत नसेल तर तुम्ही स्वतः जा, कोणाला पाठवा. ठीक आहे, कॉलेज जॉईन करणाऱ्यांसाठी. यानंतर तुम्हाला कॉलेजमध्ये सगळं मिळालं, समजा कॉल लागला, डीडी काढला, डॉक्युमेंट्स हे सर्व आहे. आता तुम्हाला कॉलेजला जॉईन करायचं. आता जॉईन करताना सुद्धा काय होणार आहे, तर दोन प्रकारे यामध्ये आपण जाऊ शकतो. एक तर आपल्याला कॉलेज आवडलेलं आहे आणि रिटेन्शन द्यायचं. ठीक आहे, आता रिटेन्शन म्हणजे काय असणार आहे, तर कॉलेज आवडलं, आम्हाला पुढचा राऊंड नाही करायचा, तर त्यामुळे रिटेन्शन द्यायचंय. मग आता आपण हा रिटेन्शन फॉर्म कॉलेजवाल्यांना भरून देऊ शकतो. आता सेकंड टाईपचा विद्यार्थी जो आहे, फक्त सीट ब्लॉक करून ठेवायची आणि पुढचा राऊंड करायचा. मग आता यासाठी काय करायचं, तर रिटेन्शन फॉर्म वगैरे काहीच नाही भरायचा. त्यांना सांगायचं आम्हाला रिटेन्शन द्यायचं नाही. म्हणजे थोडक्यात आपल्याकडे जो जॉईनिंग रिपोर्ट येणार आहे यामध्ये सगळ्यात महत्वाचा आहे पाचवा विषय की तुम्हाला तुमचा जो जॉईनिंग रिपोर्ट आहे तर तो कॉलेजमधून सोबत आणायचा आहे. जॉईनिंग रिपोर्ट ते देतात, जॉईनिंगचं लेटर, तर त्यामध्ये तुमच्या नावासमोर जे रिटेन्शन आहे तर ते नो लिहून आलेलं असेल तर तुम्ही पुढचा राऊंड करू शकता. थोडक्यात तुम्ही सीट ब्लॉक केली आणि आता ही सीट तुम्हाला समोर अजून जर नाही दुसरं कॉलेज मिळालं तर हे कॉलेज तुमच्या हाताशी राहणार आहे. तर त्यामुळं जे जॉईनिंग रिपोर्ट आहे तर ते आणा आणि त्यावर नो शब्द लिहिलेला आहे का तर हे बघा. आणि जर कॉलेज आवडलेलं असेल तर जे रिटेन्शन आहे तर रिटेन्शनच्या ठिकाणी तुम्हाला यस असं दिलेलं दिसेल. ठीक आहे, तर हे झालं एक प्रकार की पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज आपण जॉईन केलं. आता बरेच विद्यार्थी असे असतात की सर टाकले होते चॉईसेस पण आम्हाला कॉलेज काही जॉईन करायचं नव्हतं, तर त्यांच्यासाठी हे इकडचं ऑप्शन असतं. यांनी काय करावं लागतं यांना, पहिला प्रकार म्हणजे सुरुवातीचा पहिली प्रोसेस आहे की आम्हाला सर फ्री एक्झिट घ्यायचं, अशी एक मानसिकता आहे. मग फ्री एक्झिट म्हणजे कॉलेजला कॉल वगैरे करायचा का, जसा आपण अगोदर केलेला होता तसा, तर कॉल करायचं काम नाही, नो कॉल. तुम्ही कॉलेजला नाही कळवलं तरी सुद्धा चालतं. बर, डीडी वगैरे काढायचा का, तर डीडी सुद्धा काढायचं काम नाही. डॉक्युमेंट्स कॉलेजला नेऊन द्यायचे का, तर डॉक्युमेंट्स सुद्धा कॉलेजला नेऊन द्यायचं काम नाही. मग कसं करणार आहे फ्री एक्झिट घेतलं, काहीच करायचं काम नाही, शांत बसायचं, सेकंड राऊंडच्या शेड्यूलची वाट बघायची. सिलेक्शन लिस्टमध्ये आपल्या नावासमोर कॉलेज आलेलं होतं, आपल्याला माहितीये, पण कॉलेजला रिपोर्टिंग वगैरे करायला काहीच जायचं नाही. याला म्हणायचं फ्री एक्झिट. कॉलेजला कॉल करूनही सांगायचं काम नसतं. ठीक आहे, तर हा एक वर्ग आहे की जो फ्री एक्झिट घेऊ शकतो, पण कोणत्या राऊंडमध्ये, पहिल्या राऊंडमध्ये फक्त, कारण आपण सध्या पहिल्या राऊंडचा विचार करतोय. कारण पहिल्या राऊंडमधून दुसऱ्या राऊंडमध्ये कसं जायचं तर हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघतोय. बघा, आता पुढचा सेकंड, आता समजा तो जॉईनिंग वगैरे झालं, हे दोन्ही टाईपचे विद्यार्थी, समजा कोणी जॉईन केलं, कोणी जॉईन नाही केलं, किंवा हा तिसरा टाईप आहे की एखाद्याच्या नावासमोर चॉईस not available आलं. म्हणजे आता सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंगमध्ये तीन प्रकारचे स्टुडंट असतील. कोणकोणते तीन प्रकारचे स्टुडंट असतील लक्षात घ्या. सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंगमध्ये तीन प्रकारचे स्टुडंट असतील की पहिल्या राऊंडमध्ये ज्यांच्या नावासमोर चॉईस not available असं आलेलं होतं तो एक स्टुडंट आहे, ठीक आहे, त्यांना कॉलेज मिळालेलं नव्हतं. दुसरा स्टुडंट की ज्यांनी कॉलेज जॉईन केलं, ठीक आहे, पण रिटेन्शन फॉर्म जो आहे तर तो भरलेला नाही, ठीक आहे, रिटेन्शन फॉर्म दिलेला नाही म्हणजे थोडक्यात सीट ब्लॉक केलेली आहे, तर हे सुद्धा मुलं या सेकंड राऊंडची चॉईस फिलिंग करणार आहे. यानंतर तिसरा प्रकार आहे की ज्यांनी फ्री एक्झिट घेतलेलं आहे, फ्री एक्झिट वाले मुलं सुद्धा या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करतील. पण एक चौथा प्रकार असा येतो की जे फर्स्ट राऊंडचे चॉईस फिलिंग करायला विसरले होते, पण आता सेकंड राऊंडला त्यांना जाग आली की नाही, आता आपल्याला सेकंड राऊंडचे चॉईस फिलिंग करायचे, तर ते मुलं सुद्धा सेकंड राऊंडचे चॉईस फिलिंग करतात. दरवर्षी असं होतं की फर्स्ट राऊंड विसरून जातो, अपडेट राहत नाहीत. त्यासाठी मी सांगतोय की दररोजचे आपले जे 24 तासातले अपडेट आहे तर ते बघत चला, व्हिडिओला लाईक करत चला. मग आता हे सगळे चारीच्या चारी जे मुलं आहे, चार प्रकारचे जे स्टुडंट आहेत, तर हे सगळे स्टुडंट या सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंगमध्ये भाग घेतात. आता सेकंड राऊंडला परत तोच प्रश्न येतो की सर कॉलेजेस किती टाकायचे, तर तुम्ही कमीत कमी एक कॉलेज टाकू शकता आणि जास्तीत जास्त जेवढे पण उपलब्ध कॉलेजेस आहेत तर तेवढे सगळे टाकू शकता. पण जर समजा सेकंड राऊंडला तुम्हाला कॉलेज मिळालं तर पहिल्या राऊंड सारखं फ्री एक्झिट घेता येणार नाही, कॉलेजला जावंच लागणार, रिपोर्टिंग करावंच लागणार आणि जर नाही केलं तर तुम्ही काउन्सिलिंग मधून बाद होणार आणि परत री रजिस्ट्रेशन करावं लागणार, थोडक्यात तो खर्च वाढणार. तर त्यामुळे हा राऊंड काही फ्री एक्झिट नाही. आता सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंगचे हे नियम लक्षात ठेवा की तुम्हाला सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करताना खूप काळजी घ्यायची. कॉलेज जर मिळालं तर कॉलेजला जावंच लागणार आहे आणि जर नाही गेलो तर आपण राऊंड मधून बाद होणार आहे आणि जर राऊंड मधून बाद झालो तर तिसऱ्या राऊंडच्या चॉईस फिलिंग करण्यासाठी पुन्हा एकदा नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागणार. तर त्यामुळे यापासून जर वाचायचं असेल तर तुम्ही नक्कीच सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंग करताना विचार करा. आता समजा सेकंड राऊंडचा रिझल्ट आला, यानंतर पुढं काय, याचे नियम नेमके काय बघा. सेकंड राऊंडच्या रिझल्टमध्ये सुरुवातीला तर चॉईस not available वाले मुलं असणार आहे की ज्यांना कॉलेज मिळालेलं नाही, कट ऑफ वर गेला सेकंड राऊंडचा, त्यांच्या नावासमोर कॉलेज नाही आलं. दुसरा प्रकार की ज्यांनी फर्स्ट राऊंडला कॉलेज जॉईन करून ठेवलेलं होतं आणि त्यांना आता बेटरमेंट मिळालं. आता बेटरमेंट म्हणजे काय, तर कॉलेज बदललं तर काय होणार आहे, फर्स्ट राऊंडला जे कॉलेज जॉईन केलेलं होतं तर ती सीट होणार कॅन्सल.
आणि आता सेकंड राऊंडला बेटरमेंटमध्ये जी सीट मिळाली तर ते कॉलेज जॉईन करण्यासाठी तुम्हाला पुन्हा डीडी काढावं लागणार, पुन्हा नवीन डॉक्युमेंट्स कॉलेजनुसार बनवावे लागणार आणि कॉलेजला जाऊन तुम्हाला हे सगळं सबमिट करावं लागणार. म्हणजे पहिल्या कॉलेजमधला जो डीडी आहे तर तो आणायचा, तो बँकमध्ये जाऊन कॅन्सल करायचा, सेकंड कॉलेजच्या नावानं डीडी काढायचा आणि ते डॉक्युमेंट्स घेऊन त्या दुसऱ्या कॉलेजला जायचं. बरं, आता विषय असा येतो की सर पहिलंच कॉलेज चांगलं होतं तर ते आम्ही आता ठेवू शकतो का? सेकंड कॉलेज नाही आवडलं तर नाही ठेवता येणार. तुमचं पहिलं जे सीट आहे तर ते कॅन्सल झालेलं असतं. कशामुळं? कारण तुम्ही नवीन कॉलेजेस तुमच्या मनानं टाकलेले, तर त्यामुळे तुम्हाला ते आवडले होते म्हणून तुम्ही ते टाकले. पहिल्या राऊंडची सीट तुमची जर का कॅन्सल होत असेल, तुम्ही जर बेटरमेंटमध्ये नवीन कॉलेजमध्ये शिफ्ट होत असाल तर ही सीट दुसऱ्याला दिली जाते तुमची. ठीक आहे, आता हा एक प्रकार. आता यानंतर कॉलेज जॉईन केलेलं होतं पण बेटरमेंट जे आहे तर ते झालेलं नाही, बेटरमेंट झालं नाही. मग आता काय, तर आता तुम्ही नव्यानं तिसऱ्या राऊंडच्या पुन्हा चॉईस फिलिंग करू शकता. कारण बेटरमेंट झालं नाही म्हणजे तुमचं जे अगोदरचं जे कॉलेज लागलेलं, जॉईन केलेलं, की ज्या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट्स जमा आहेत, ज्या ठिकाणी तुमचा डीडी जमा आहे, तर हे सगळं तुमच्या हाताशी आहे. अजून तुम्ही जॉईन केलेलं कॉलेज तुमच्याच हाताशी आहे, काळजी करू नका, दुसऱ्याला सीट गेली नाही. फक्त तुम्हाला या राऊंडमध्ये सीट मिळाली नाही, तुमच्या नावासमोर पुन्हा तेच कॉलेज आलं जे मिळालेलं होतं तेच. ठीक आहे, आता यानंतर असे मुलं की जे नव्यानं या ठिकाणी कॉलेज मिळालं, नवीन कॉलेज मिळालं, थोडक्यात पहिल्यांदा कॉलेज मिळालं, यांनी काय करायचं, तर जी प्रोसेस इकडे सांगितलेली होती मी, जर पहिल्यांदा कॉलेज मिळालेलं असेल तर डीडी काढायचा, नंबर 2 डॉक्युमेंट्स घ्यायचे आणि नंबर 3 कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचं, पण कॉलवर बोलून. ठीक आहे, आता या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल jijau academyला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.